थंबनेल वाचूनच आपण हा व्हिडिओ पाहायचा असा निर्णय केला असणार आणि ते स्वाभाविक आहे. केवळ थंबनेलच आहे तसं असं नाही, तर विषयसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आणि असाच आहे. लग्नाला 11 वर्ष होऊन सुद्धा आपल्या घरी पाळणाच हलत नाही, अशी परिस्थिती जर एखाद्यावर आली असेल किंवा येत असेल आणि शेजाऱ्याच्या सहकार्याने जर पुत्ररत्न प्राप्त झाला असेल तर त्याचा जल्लोष साजरा करावा की करू नये, त्यासाठी पेढे वाटावेत की वाटू नये, हलगी वाजवून त्याची जाहिरात करावी का करू नये, असा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि मग शेजाऱ्याच्या सहकार्याने पुत्ररत्न प्राप्त झाला असला तरी पुत्ररत्नाचा जो आनंद आहे हा आनंद स्वस्थ बसू देत नाही आणि त्यामुळं पेढे वाटण्यासाठी हात पुढे होतात. अशीच परिस्थिती सध्या घडलेली आहे एका घटनेच्या संदर्भात. आणि ती घटना काय आहे, कशा पद्धतीचे हे पेढे वाटले गेले, कोण पेढे वाटतोय, तो विषय काय आहे, या महत्त्वाच्या विषयावर आज मी आपणाशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही जर आपण आपलं Ringan live हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या आशीर्वादाची आम्हाला सतत गरज असल्यामुळे आमच्या संपर्कात राहा. मी सांगत होतो की शेजाऱ्याच्या सहकार्याने पुत्ररत्न प्राप्त झाला. आपण आता विचारात पडले असेल की काहीतरी तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय का, काय अश्लील बोलताय का? नाही, मी असलं काही अश्लील वगैरे काही बोलत नाही आणि चुकीचं बोलत नाही किंवा संस्कृती आणि सभ्यतेच्या विरोधात सुद्धा काही बोलत नाही. त्याचं घडलं काय मित्रांनो, सध्या देशामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा विषय चर्चेला जातोय, चर्चेत पुढे येतोय. पहेलगाम हा एक विषय महत्त्वाचा आहे, त्याची चर्चा होते. ही माध्यमं जी आहेत देशातली आपल्या मेनस्ट्रीम मीडिया किंवा मुख्य प्रवाहातील चॅनल, राष्ट्रीय चॅनल यांच्या तर चॅनलवर सध्या युद्ध सुरू आहे. इकडचे विमानं तिकडे जात आहेत, तिकडची विमानं इकडे येत आहेत आणि जोरदारपणे त्यांची बंबारी वगैरे सध्या सुरू आहे. तर दुसरीकडे केंद्राच्या सरकारने एक निर्णय घेतला आणि तो निर्णय आहे जात निहाय मतगणना करण्याचा किंवा जनगणना आपण ज्याला म्हणतो जातनिहाय.
अशी जनगणना करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. माझ्याकडून चुकून मतगणना असा शब्दप्रयोग झाला. तर जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय आपल्या केंद्र सरकारने घेतला, भारतीय जनता पार्टीच्या. आणि जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे यासाठी आंदोलन करणाऱ्या, वारंवार या विषयावर बोलणाऱ्या, सरकारकडे अशा पद्धतीची मागणी करणाऱ्या rahulgandhiला आणि त्यांच्या congressला कठोर शब्दामध्ये विरोध करणारी ही जी मंडळी आहे भारतीय जनता पार्टीची, या सगळ्या मंडळींनी अखेर rahulgandhiंच्या या प्रस्तावाला अधिकृतपणे निर्णय घेऊन मान्यता दिली. आणि त्यानंतर देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते, ती भक्त मंडळी वगैरे सगळे एवढे सध्या आनंदाच्या समुद्रामध्ये इतके डुंबून निघाले की वा म्हणे वा, काय निर्णय घेतला आपल्या मोदी साहेबांनी, आपल्या सरकारने. अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे, देशाच्या कल्याणाचा निर्णय आहे, सर्वांना समान न्याय देणारा निर्णय आहे. जितनी जिसकी आबादी उतना ही उसका वाटा, अशा पद्धतीचा जो विषय होता तो आता पुढे येतो आहे. आणि हा निर्णय घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते हलगी लावून, पेढे वाटून आनंद साजरा करतायत आणि आपल्या पंतप्रधानाचं अभिनंदन करतायत. आणि हाच विषय मी आपल्याला वेगळ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला की शेजाऱ्याच्या सहकार्याने मुलगा झाला किंवा पुत्ररत्न प्राप्त झाला. म्हणजे बघा कसं असतं की एका घरामध्ये जर अशा पद्धतीने विवाह होऊन 10-11 वर्ष झाली असली आणि तरीसुद्धा पुत्ररत्न प्राप्त होत नसला तर शेजारचा एखादा आयुर्वेदाचं ज्ञान असलेला व्यक्ती किंवा सायन्सचं ज्ञान असलेला व्यक्ती त्या आपल्या शेजारला, आपल्या शेजारच्या पुरुषाला सांगतो की बाबा रे, तू जरा अमुक अमुक औषधं खा, हे अमुक अमुक कंपनीचं शिलाजीत खा किंवा ही जडीबुटी खा, याच्यामुळे तुझी तब्येत, तुझी प्रकृती अत्यंत सुदृढ होईल आणि तुझी प्रकृती सुदृढ झाली की तुझा स्पर्म काउंट वाढेल आणि त्यानंतर तुला पुत्ररत्न प्राप्त होईल, असा सल्ला देतो. आणि हा सल्ला शिरसावंद्य मानून अशा पद्धतीची औषधं किंवा आचरण करून जर एखाद्याला मुलगा झाला असेल तर तो आपला आनंद अशा पद्धतीने पेढे वाटून साजरा करतो. हा आनंद असा साजरा करावा का नाही हा थोडासा भाग वेगळा आहे, कारण हे आपल्या स्वतःच्या कष्टावर, कर्तृत्वावर काही घडलेलं नाही. ते शेजाऱ्याच्या मार्गदर्शनावर, त्यांनी सांगितलेल्या सल्ल्यावर किंवा त्यांनी दिलेल्या औषधांवर आपल्याला पुत्ररत्न प्राप्त झालेलं आहे. अशीच परिस्थिती केंद्र सरकारची झाली आहे की जातनिहाय जनगणना हा केंद्र सरकारच्या विचारातला मुद्दाच नाही. केंद्र सरकारच्या सगळ्या काय त्या मातृसंस्था वगैरे जेवढ्या म्हणून काय आहेत या सगळ्यांचा या जातनिहाय जनगणनेला विरोध होता आणि विरोध एवढ्या कडव्या भाषेमध्ये होता की congress अशा प्रकारचा विचार पुढे आणून देशाचं विभाजन करत आहे, जाती जातीमध्ये देशाला विभागून टाकत आहे किंवा जातीचं राजकारण congress करत आहे आणि वेगवेगळ्या जात समूहाच्या गोष्टी जेव्हा congress करतं तेव्हा त्याचा देशाच्या एकतेला आणि एकात्मतेला तडा जातो. अशा पद्धतीची विधानं या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केली आणि शेवटी राहुल गांधींचा हा सल्लाच त्यांनी मानला की राहुल गांधींचा हा सल्ला मानल्याशिवाय किंवा राहुल गांधीच्या प्रस्तावाच्या पुढे झुकल्याशिवाय आपल्याला भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये आता पुत्ररत्न प्राप्त होणं नाही याची खात्री भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांना पटली आणि त्यातून त्यांनी अशा पद्धतीचा जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. जातनिहाय जनगणना हा एक मुद्दा अत्यंत नाजूक आहे आणि त्यातल्या त्या ज्या सवर्ण जाती आहेत किंवा ज्याला उच्चवर्णीय जाती असं म्हटलं जातं त्यांच्यासाठी हा खूप संवेदनशील मुद्दा आहे किंवा त्यांना कुठल्याही किमतीमध्ये जातीला महत्त्व देणं किंवा जातनिहाय जनगणना करणं किंवा जेवढ्या काही जाती आहेत त्या जातीला वाटून सामाजिक न्याय करणं हे त्यांना काही मान्य नव्हतं. धर्माची एक गोळी, धर्माच्या अपूची गोळी सर्वांना खाऊ घालायची आणि ठराविक लोकांनी मात्र देशावर राज्य करायचं, ठराविक लोकांनी मात्र प्रशासनाच्या उच्च पदावर जाऊन बसायचं, ठराविक लोकांनी राज्याच्या सगळ्या वित्त संस्थांचे प्रमुख व्हायचं, ठराविक लोकांनीच सगळ्या सहकार संस्थांच्या उच्च पदावर जाऊन बसायचं, ठराविक लोकांनी जिल्ह्यामध्ये प्रमुख पदावर जाऊन बसायचं. अगदी सेक्रेटरी लेवलपासून राष्ट्रपतीच्या कार्यालयापासून ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत एका विशिष्ट लोकांनी देशाची सूत्र हाती घ्यायची आणि आपल्या मर्जीप्रमाणे देश चालवायचा. या गोष्टीला फार मोठा छेद या निर्णयामुळं आता बसला जाणार आहे. आता जेव्हा जातनिहाय जनगणना होईल तेव्हा सरकारच्या लक्षात ही गोष्ट येईल की या राज्यामध्ये अमुक जातीचे इतके लोक आहेत आणि त्या प्रमाणामध्ये विकासाचा जो वाटा आहे किंवा सामाजिक न्यायाच्या ज्या संकल्पना आहेत या पूर्णपणानं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आता राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची असणार आहे. मक्तेदारी जी होती आत्तापर्यंतच्या काळामध्ये, ही मक्तेदारी मोडून काढणारा हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. खास करून ओबीसी हा शब्दप्रयोग एकीकडे केला जातो किंवा ओबीसी आपला DNA आहे असं म्हटलं जातो आणि ओबीसीतल्या हजारो जातींना न्यायापासून वंचित ठेवलं जातं, हे आता या सगळ्या प्रकारातून पुढे येणार आहे. ओबीसीतल्या ठराविक जातींना संधी मिळते, 2% 3% जातींना संधी मिळते आणि बाकी 95, 96, 97% जाती या संधीपासून दूर राहतात, दूर ठेवल्या जातात, प्लॅनिंग करून ठेवल्या जातात. त्यांना फक्त धर्माच्या अफूची गोळी खाऊ घातली जाते आणि आम्ही तुमचे आहोत, तुम्ही आमचे आहात, या कोरड्या प्रेमामध्ये त्यांना अडकवून सत्ता उपभोगली जाते किंवा सत्तेवर आपला झेंडा रोवून ही सगळी मंडळी आतापर्यंत बसत होती. परंतु हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आणि या निर्णयाचं श्रेय कुठल्याही किमतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला, नेत्याला नाही. हे देशाला कळलंय, पूर्णपणे कळलंय. या श्रेयाचा जर कोण वाटेकरी असेल, प्रामाणिकपणे जर कोण वाटेकरी असेल, किंवा आपण ज्याला म्हणतो जरा इमानदारीने बोला, देवाधर्माच्या गोष्टी करताय, जरा जरा परमेश्वर बघतोय, त्यांना साक्ष ठेवून तरी बोला, असं आपण एखाद्या विषयामध्ये अगदी त्रागा करून म्हणत असतो. कारण एखादा पुढचा व्यक्ती जर खोटं बोलत असेल तर त्याला सांगतो की बाबा रे, देवाला तर भी, खुदा को डरो, भगवान को डरो, सच बोलो. अशीच परिस्थिती झाली आणि rahulgandhiंच्या केवळ दृष्ट्या नेतृत्वामुळे भारतीय जनता पार्टीच्या सरकारला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे. हा निर्णय झाला ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. याचे खूप मोठे फायदे भविष्यामध्ये आपल्या पुढे येणार आहेत. परंतु याचा आनंद एकीकडे साजरा करताना भारतीय जनता पार्टीची ही अंधभक्त मंडळी याचं श्रेय आपल्या नेत्याला म्हणजे मोदीजींना देतात. केवळ इथंच थांबत नाहीत, एकीकडे आपल्या नेत्याला श्रेय देताना congressचा कसा या गोष्टीला विरोध होता, कुठल्याही किमतीमध्ये congress कधीही जातनिहाय जनगणनेला तयार नव्हती किंवा त्यांचा कसा विरोध होता, अशा पद्धतीचे खोटं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न, पेढे देऊन पेढे वाटून सेट करण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करत होती आणि हे आम्ही उघड्या डोळ्याने पाहत होतो. हे कुठं घडलं, हे कसं घडलं, त्याचं व्हिज्युअल आणि त्याचे सगळे फोटोग्राफ्स आपल्याकडे आहेत, स्टेटमेंट वगैरे तिथल्या मंडळींचे आपल्याकडे आहे.
ती केवळ जाहीर करायला नको म्हणून आपण ती बाजूला ठेवलेली आहे. परंतु हा संपूर्ण प्रकार मात्र असाच आहे की शेजाऱ्याच्या सहकार्याने पुत्ररत्न प्राप्त झाला आणि पेढे वाटून पालकाने किंवा पित्याने जल्लोष साजरा केला. अशा गोष्टीला खरंच दम लागतो ना. एखादी लबाड गोष्ट, खोटी गोष्ट जोरदारपणे पुढे मारून नेण्यासाठी ताकद लागते. लबाडी करण्याला सुद्धा खूप मोठा दम लागतो. तो दम मला भारतीय जनता पार्टीच्या भक्तांमध्ये आणि नेत्यांमध्ये दिसला. अजब वाटलं, आश्चर्य वाटलं. या विषयावर तुम्हाला काय वाटतंय, तुमची काय मतं आहेत, जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.